मित्रांनो नमस्कार. आजच्या व्हिडिओ ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज एकदम सर्व वीज ग्राहकांसाठी एक आनंदाची बातमी मी तुमच्यापर्यंत घेऊन आलो आहे. तरी हा व्हिडिओ संपूर्ण बघावा अशी मी इच्छा व्यक्त करतो आणि या व्हिडिओला जेवढ्या लोकांपर्यंत तुम्ही पोहोचवाल तेवढ्या लोकांपर्यंत पोहोचवून सर्व जनतेला याची, सर्व वीज ग्राहकांना याची माहिती द्यावा द्याल अशी मी तुम्हा सर्वांना विनंती करतो. आपण आज बघणार आहोत प्रधानमंत्री सूर्य घर मुफ्त बिजली योजना. या योजनेविषयी संपूर्ण माहिती तुम्हा सर्व वीज ग्राहकांपर्यंत पोहोचवणार आहे मी. तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त वीज ग्राहकांपर्यंत पाठवाल अशी मी तुमच्याकडून अपेक्षा करतो. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस पी एम सूर्यघर मुफ्त बिजली योजनेची घोषणा केली आहे. या योजनेसाठी पंच्याहत्तर कोटीहून अधिक गुंतवणुकीचा प्रकल्पाचे उद्दिष्ट दरमहा तीनशे युनिटपर्यंत मोफत वीज पुरवून एक कोटी घरांना प्रकाश देण्याचे काम या योजनेमार्फत केले जाईल.
सोलर रूफटॉप योजना म्हणजे नेमके काय? देशात हरित ऊर्जेला चालना देण्याच्या उद्देशाने केंद्र सरकारने ही योजना सुरू केली आहे. यामध्ये तुम्ही घराच्या छतावर सोलर पॅनल लावून तुमच्या विजेची गरज भागवू शकता. ही योजना नवीन आणि नवीकरणीय ऊर्जा मंत्रालयाच्या अंतर्गत येते आणि सौर पॅनलच्या स्थापनेसाठी चाळीस टक्केपर्यंत अनुदान दिले जाते. आपल्या देशात औद्योगिक क्षेत्रात वाढ होत चालली आहे, त्यामुळे विजेच्या मागणीत प्रचंड वाढ होत चालली आहे. वीज निर्मितीसाठी वापरण्यात येणाऱ्या कोळशाचा साठा अपुरा पडत चालला आहे. त्यामुळे पारंपरिक वीज निर्मिती साधने अपुरी पडत चालली आहे. त्यामुळे देशाला पुढच्या येणाऱ्या काळात विजेच्या समस्यांना तोंड द्यावे लागणार आहे. या सर्व गोष्टींचा विचार करून सरकार ऊर्जा मंत्रालयाने रूफटॉप सौर प्रणाली योजना राबवण्यात येणार आहे. या योजनेअंतर्गत घरगुती गृहनिर्माण संस्था व निवासी कल्याणकारी संघटना यांच्या छतावर रूफटॉप सोलर ऊर्जा निर्मिती यंत्रणा बसवण्यात येणार आहे. त्यासाठी शासनाकडून चाळीस टक्केपर्यंत अनुदान दिले जाणार आहे. या योजनेमुळे घरगुती वीज बिलात बचत होण्यास मदत होईल, तर सौर ऊर्जा ऊर्जेमुळे जास्तीची ऊर्जा नेट मीटरिंगद्वारे महावितरणला विकता येणार आहे. त्यामुळे ग्राहकाला आर्थिक मदत मिळण्यास मदत होईल. या योजनेअंतर्गत घरगुती वर्गाकरिता ग्राहकांना किमान एक किलोवॅट क्षमतेची छतावर रूफटॉप सौर ऊर्जा निर्मिती यंत्रणा बसवण्यासाठी केंद्र सरकारकडून टप्पा दोन अंतर्गत वित्तीय सहाय्य अनुदान देण्यात येणार आहे. या योजनेचा मुख्य उद्देश राज्यातील नागरिकांना त्यांच्या घराच्या छतावर सोलर पॅनल बसवण्यासाठी चाळीस टक्क्यापर्यंत अनुदान देण्यात येणार आहे. रूफटॉप सोलर पॅनलला लावण्यात आलेल्या नेट मीटरिंगद्वारे शिल्लक वीज महावितरण प्रति युनिटप्रमाणे ग्राहकाकडून विकत घेऊन त्यामुळे ग्राहकांना याचा थोडाफार आर्थिक लाभ मिळत असते. या योजनेअंतर्गत लाभार्थ्याला स्वतःच्या छतावर सोलर पॅनल बसवण्यासाठी चाळीस टक्के अनुदान दिले जाते. या योजनेची अर्ज प्रक्रिया ऑनलाईन करण्यात आली आहे, जेणेकरून अर्जदार आपल्या मोबाईलच्या साहाय्याने या योजनेअंतर्गत अर्ज करू शकतो. त्यामुळे अर्जदारास शासकीय कार्यालयाच्या फेऱ्या मारण्याची आवश्यकता भासणार नाही. त्यामुळे त्यांचा वेळ आणि पैसे दोघांची बचत होते. रूफटॉप सोलर पॅनल योजनेअंतर्गत दिले जाणारे अनुदान. या योजनेअंतर्गत लाभार्थ्यास वीस टक्के ते चाळीस टक्केपर्यंत अनुदान देण्यात येते.
महाराष्ट्र रूफटॉप सोलर योजनेचा लाभ कशा प्रकारे घेता येतो? या योजनेचा लाभ महाराष्ट्रातील सर्व नागरिक घेऊ शकतात. या योजनेअंतर्गत गृहनिर्माण संस्था, निवासी संघटनांना वीस टक्के अनुदान दिले जाते. या योजनेअंतर्गत घरगुती ग्राहक, गृहनिर्माण रहिवासी संस्था व निवासी कल्याणकारी संघटनांना या योजनेचा लाभ घेता येतो. या योजनेमुळे विजेच्या बिलात कपात होते. पर्यावरणाला हानी न पोहोचवता विजेची निर्मिती करता येते. पाच ते सहा वर्षात या योजनेअंतर्गत भरलेल्या रकमेची भरपाई होते. सौर ऊर्जेवर विविध सुविधा उपलब्ध झाल्यामुळे खंडित वीज पुरवठ्यामुळे निर्माण होणाऱ्या समस्यातून सुटका होईल. रूफटॉप सोलर योजनेच्या माध्यमातून तयार झालेली अतिरिक्त ऊर्जा लाभार्थी तीस पैसे प्रति युनिटने विद्युत मंडळाला विकून आर्थिक लाभ मिळवता येतो. मित्रांनो, रूफटॉप सोलर योजनेअंतर्गत मिळणारे वित्तीय सहाय्य. या योजनेअंतर्गत मिळणारे रूफटॉप सोलर उपकरण घराच्या छतावर बसवण्यात येते व त्या उपकरणाच्या माध्यमातून दिवसा सौर प्रकाशातून विद्युत निर्मिती होते व निर्माण झालेल्या विजेचा उपयोग हा घरातील उपकरणांचा
टी व्ही, पंखा, बल्ब इत्यादी वापरासाठी केला जातो. तसेच या सौर ऊर्जेचा उपयोग व्यावसायिक वापरासाठी सुद्धा केला जातो. त्यासाठी जास्त किलोवॅट सौर ऊर्जा उपकरणाचा वापर केला जातो. या योजनेचा लाभ घेण्यासाठी लाभार्थ्याला स्वतःकडची थोडीफार रक्कम भरावी लागते आणि बाकीची रक्कम अनुदान स्वरूपात महाराष्ट्र शासनाकडून दिली जाते. घरगुती ग्राहकासाठी एक ते तीन किलोवॅट विद्युत निर्मिती करणाऱ्या सौर उपकरणासाठी चाळीस टक्के अनुदान दिले जाते. तीन किलोवॅट व त्यापेक्षा अधिक दहा किलोवॅटपर्यंत विद्युत निर्मिती सौर उपकरणासाठी वीस टक्के अनुदान दिले जाते. सामूहिक वापरासाठी पाचशे किलोवॅट विद्युत निर्मिती करणारे सौर उपकरणावर वीस टक्के अनुदान दिले जाते. गृहनिर्माण रहिवासी संस्था व निवासी कल्याणकारी संस्थेमध्ये राहणाऱ्या ग्राहकांना प्रत्येक घरासाठी दहा किलोवॅट विद्युत निर्मिती करणाऱ्या सौर उपकरणावर वीस टक्के अनुदान दिले जाते. रूफटॉप योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे: अर्जदाराचे आधार कार्ड, मोबाईल क्रमांक, अर्जदाराचे बचत खाते, अर्जदाराच्या घराच्या मालकीचे हक्काचे कागदपत्रे, अर्जदाराच्या घरातील सहहिस्सेदारीचे संमतीपत्र, चालू वीज बिल, अर्जदार महाराष्ट्र राज्याचा पंधरा वर्ष रहिवासी असल्याचा दाखला, अर्जदाराचे अलीकडच्या काळातील पासपोर्ट साईज आकाराचे फोटो, रेशन कार्ड, अर्जदाराच्या कुटुंबाचा उत्पन्नाचा दाखला इत्यादी कागदपत्रे आवश्यक आहेत. मित्रांनो, रूफटॉप सोलर ऊर्जा योजनेसाठी अर्ज करण्यासाठी तुम्हाला शासनाच्या अधिकृत वेबसाईटवर जायचे आहे.
मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या घरावर, घराच्या छतावर सोलर पॅनल लावून आपला वीज बिल शून्य करू शकता. कारण आजकाल आजच्या युगामध्ये विजेचे दर खूप मोठ्या प्रमाणात वाढत आहेत आणि वीज बिल भरणं तुम्हाला अशक्य होईल. त्यामुळे आपण सर्व वीज ग्राहकांनी आपल्या घराच्या छतावर एक किलोवॅट, दोन किलोवॅट, तीन किलोवॅट, चार किलोवॅट, पाच किलोवॅटचे सोलर पॅनल बसवून आपलं वीज बिल शून्य करू शकता. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर हा व्हिडिओ सर्व वीज ग्राहकांपर्यंत पोहोचवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि येणारे व्हिडिओ संपूर्ण बघाल अशी अपेक्षा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.